आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Purandar तालुक्यात नेहमीच चर्चेत असणाऱ्या वाल्हे गावच्या ग्रामपंचायतीसह स्थानिक प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात आतिश जगताप आणि अमोल भुजबळ या दोन सामाजिक कार्यकर्त्यांनी बेमुदत उपोषणाला सुरुवात केल्यानं अनेकांचे धाबे दणाणले आहेत. यावेळी वाल्हेतील विविध थोर महापुरुषांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये वाल्हे ग्रामपंचायतीच्या कारभाराचे सामाजिक लेखापरीक्षण करणं, मुख्य बाजारपेठेत शेतकरी महिला वर्गासाठी शौचालय उभारणं, गावठाणात पिण्याच्या पाण्याचा मुबलक पुरवठा करणं, तसेच विविध योजनेतून मंजूर झालेल्या घरकुलांची कामे मार्गी लावणं, स्मशानभूमीत योग्य व्यवस्थापन करणं, बॅनर, शुभेच्छा आणि जाहिरातींवर केलेल्या अमान्य खर्चाची चौकशी करणं अशा विविध मागण्यांसह माहितीच्या अधिकारात मागवलेल्या माहितीची पूर्तता न करणं, तसेच ग्रामसभेत घेतलेल्या ठरावाची अंमलबजावणी न करणं, शिलाई मशीनसह इतर अवजारे खरेदी करताना त्याची निविदा न काढणं अशा पद्धतीच्या मनमानी कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते आतिश जगताप आणि अमोल भुजबळ यांनी देखील येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे.
जिल्हा ग्रामपंचायत वाल्हे आज या ठिकाणी गांधी चौकामध्ये मी अमोल भुजबळ आणि माझा सहकारी आतिश जगताप आम्ही या ठिकाणी दोघं अन्नत्याग करून उपोषणासाठी बसलो आहे. उपोषणाला बसण्याचं कारण की ग्रामपंचायतीकडे आम्ही गेली 15 वर्ष ग्रामकाच्या कार्यकाळ जो काय आहे 5 वर्षाचा प्रत्येक, त्याच्यामध्ये 15 वर्ष गेली आम्ही सहभागी होतो आहे. प्रत्येक विविध गोष्टीमध्ये आमच्या मागण्या मांडतो आहे, ठराव करून घेतो आहे. अशाच ठरावांच्या ज्या काही वेगवेगळ्या काळामध्ये जे काही कामं झालीत त्यांचं सोशल ऑडिट आणि ऑडिटची मागणी केलेली, त्याचं माहितीच्या अधिकारात आम्ही माहिती मागवलेली आहे. परंतु ती गेली 7-8 महिन्यापासून ग्रामसेवक असतील ग्रामपंचायतीचे तर ते टोलवाटोलवी करतायत आणि आम्हाला त्याच्यापासून त्या माहितीपासून अधांतरित राहावं लागतं. तर ती माहिती आम्हाला मिळण्यासाठी आम्ही तो एक माहितीचा अर्ज आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतमध्ये विविध मशिनरी घेतली, त्या मशिनरीबाबतचा अर्ज आहे. त्याबाबतची BDOंच्याकडं विचारणा झाली, BDOंनी तसं लेखी आदेश दिले ग्रामपंचायतीला. ग्रामपंचायतीला लेखी आदेश देऊनसुद्धा जर ग्रामपंचायत आम्हाला त्याबाबतची माहिती देत नसेल तर ग्रामस्थांच्या पुढं कुठला पर्याय उरत नाही. आणि संपूर्ण जे काही प्रशासन आहे, जे आयुक्तांच्यापासून, COपासून, BDOपासून, ग्रामसेवक असतील, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतील, या सर्वांना याची पूर्वकल्पना देऊनसुद्धा ही माहिती मिळत नाही आहे. त्याच विरोधामध्ये आणि आमच्या गावातल्या ज्या काही सामान्य जनतेच्या मागण्या आहेत, ज्या काही दैनंदिन जीवनातल्या ज्या मागण्या आहेत, गावाला 25 वर्षापासून अजूनही पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही आहे. सामान्य माणसाच्या घरात पाणी जात नाही आहे. आत्ता जरी दुष्काळाची परिस्थिती असली तरीसुद्धा पाण्याची व्यवस्था पाणी पिण्याइतपत इतकं वाईट नाही आहे, परंतु स्थानिक प्रशासनाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करता येत नाही आहे. पाणी आहे परंतु पाणी पिण्यासाठी ची व्यवस्था करण्यासाठी इथलं स्थानिक प्रशासन जे आहे ते पूर्णपणे निष्फळ ठरलेलं आहे. आणि त्यातूनच मला असं वाटतं अजून ज्या काही गरजा असतील त्याच्या बाबतीत महिलांच्या बाबतची मुख्य गरज अशी आहे की महिलांना शौचालय वाल्हे गावामध्ये अजून नाही आहे. तर वाल्हे गावामध्ये बाजारासाठी याच्यासाठी आजूबाजूच्या गावातून महिला येतात. सकाळी 6 वाजे 8 वाजेपासून संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत बसतात. पण एवढ्या 10-12 10 तास माणूस बसल्यानंतर त्यांना जर शौचालयाला जायचं असेल तर त्या शौचालयाला त्या ठिकाणी अडचण होते. गावात शौचालय नसल्यामुळं त्यांना तसंच दिवसभर बसावं लागतं. याच्या व्यतिरिक्त वाल्हे गावातील स्मशानभूमीच्या समस्या आहेत. आजही वाल्हे गावाच्या ग्रामपंचायतीच्या नावावर स्मशानभूमीची जागा नाही आहे. स्मशानभूमीची ग्रामपंचायतीच्या नावावरती जागा नसल्यामुळं येणारं अनुदान ते येत नाही. अशा विविध समस्यामध्ये आपण या गावामध्ये आहेत. त्या ग्रामपंचायतीला वारंवार पाठपुरावा करून सुद्धा त्याची कुठलीच होत नाही. याच्यामध्ये आपण त्यासाठीच लोकांनी सगळ्या जनतेचा रोष आहे आणि त्यातूनच आपण त्या ठिकाणी उपोषणासाठी बसतोय आणि ते जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी उठणार नाही, या प्रकारची मी या ठिकाणी ग्वाही देतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सिकंदर नदाफ, पुरंदर, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.